सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
साईनगरीत सध्या सणासुदीच्या काळात साईभक्तांची ये जा वाढली असली तरी काही संस्थान सुरक्षा कर्मचारी आणि महिला वॉचमॅन यांच्या वागणुकीमुळे साईभक्तांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झालंय. ओम साईराम म्हणत भक्तांचे स्वागत करण्याऐवजी उद्धटपणे बोलणे आणि अरेरावीने वागणे हा प्रकार आता शिर्डीच्या प्रतिमेलाच धक्का देणारा ठरीत आहे. एकतर गेल्या काही महिन्यांपासून शिर्डीत गर्दी लक्षणीयरित्या कमी झाली आहे. त्यामुळे स्थानिक व्यापारी, हॉटेल व्यावसायिक आणि वाहन चालक हतबल झाले होते. दिवाळी सुट्ट्यांमुळे आता थोडीफार गर्दी वाढली आहे, पण या काळातच काही सुरक्षा कर्मचाऱ्यांनी साई भक्तांशी गैरवर्तन केल्याने संताप व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर मंदिर दर्शन रांग प्रवेशाच्या ठिकाणी एका महिला सुरक्षा कर्मचाऱ्याने साई भक्तांशी अरेरावी केल्याची घटना घडली आहे. हा वाद वाढताच मंदिर सुरक्षा अधिकारी एसेकर साहेब तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि दोन्ही बाजूंनी समजूत काढत वाद शांत केलाय. त्यांच्या सौजन्यपूर्ण हस्तक्षेपामुळे मोठा गोंधळ टळलाय. शिर्डी हे साईबाबांच्या श्रद्धा व सबुरीचे केंद्र आहे. त्यामुळे येथे कार्यरत प्रत्येक कर्मचाऱ्याने साईबाबांच्या शिकवणीचा आदर्श घ्यायला हवा. परंतु काही कर्मचारी आपल्या पदाचा गैरवापर करून भक्तांशी उद्धटपणे वागत असतील तर संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षक गाडीलकर साहेब यांनी अशा कर्मचाऱ्यांना योग्य समज देऊन शिस्तभंगाची कारवाई करणे आवश्यक आहे, अशी भक्तांची मागणी आहे. साई भक्तांशी प्रेमाने, सौजन्याने आणि संयमाने वागणे हेच खऱ्या अर्थाने साई सेवा आहे. शिर्डीची प्रतिष्ठा आणि साईबाबांची शिकवण जपण्यासाठी श्रद्धा व सबुरीचे धडे आता कर्मचाऱ्यांनाही शिकवण्याची गरज निर्माण झाली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.